दौंडमध्ये लाभार्थी सन्मान यात्रेचं स्वागत स्वप्नील शाह यांच्यातर्फे करण्यात आलंय. यावेळी दौंड शहर अध्यक्ष स्वप्नील शाह यांनी सरकारने दिलेल्या योजनांबद्दल माहिती दिली आहे. सरकारनं जनतेला अनेक योजना दिल्या, त्यानिमित्तानं लाभार्थी सन्मान यात्रा काढण्यात आली आहे. गोरगरीब जनतेला अनेक योजनांचा लाभ व्हावा आणि ज्यांना योजनांचा लाभ झाला त्यांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आलाय. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं 1,500 लोकांना अनेक योजनांचा लाभ व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीनं लाभार्थी सन्मान यात्रा सुरू केले असल्याचं यावेळी म्हटलं आहे.
नमस्कार. आज दौंड शहरामध्ये लाभार्थी सन्मान यात्रा ही आलेली आहे. महायुती सरकारने गेले 2.5 वर्ष जे काम केलेलं आहे, गोरगरिबांसाठी, समाजातील सर्व घटकांसाठी जे काम केलेलं आहे ते सर्वसामान्यांवर पोचावं, त्याच्यात जर लाभ मिळाला आहे त्यांचा सत्कार व सन्मान करावा असे या पाठीमागचा उद्देश आहे. आम्ही दौंड शहरातील सर्व पदाधिकारी आणि सर्वजण रात्रंदिवस यासाठी मेहनत घेत आहोत आणि माझे सहकारी मित्र लोक सर्वजण यासाठी मेहनत घेत आहे. आमचा यामध्ये असा उद्देश आहे की जवळपास 1,500 नवीन लोकांना याचा लाभ मिळावा आणि जे लाभार्थी आहेत त्यांचा सन्मान योग्य पद्धतीने. मला यातून आवर्जून एक सांगू वाटतं की एक 84 वर्षाची जी आजी आहे तिला देवाभाऊ लाडक्या योजने, लाडकी बहीण योजनेतून ते 1,500 रुपयाचे त्यांना मदत मिळाली. त्यातून त्या आजीनी त्या तिच्या नातवासाठी एक छोटीशी भेटवस्तू आणली आणि घरात वाढदिवस साजरा केला. ती तिच्या डोळ्यामध्ये सांगताना आनंद अश्रू झाले होते की या पैशामुळं मी माझ्या नातवंडाचा वाढदिवस साजरा, नातीचा वाढदिवस साजरा करू शकतो. मी या सरकारचे खूप खूप आभारी आहे. अशा प्रत्येक घटकातील समाजातील लोकांना त्याचा मदत पोचावी म्हणून हा प्रयत्न चाललेला आहे. जो मधील लोकसभेमध्ये जे चुकीचं सरकारबद्दल पसरवलं गेलं होतं ते आता लोकांच्या तर लक्षात आलंच आहे, परंतु आम्ही कार्यकर्ते ते सिद्ध करून दाखवतोय की ते कशा पद्धतीत चुकीचं आहे. म्हणून ह्या योजना चालू राहाव्यात म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त दिवस म्हणजे आणि पुढचे 10 वर्षे काय ना किमान हे महायुतीचे सरकार टिकावं आणि चालावं यासाठी प्रयत्न असतील आणि जनता त्याला निवडून देईल एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pawan Salve, Zoom on News, Daund.